एक सेकंद.
नलावडे साहेब.
थांब थांब थांब.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये एकशे पंचेचाळीस मतांनी आपला पराभव झालाय, काय प्रतिक्रिया?
अ, सर्वप्रथम मी अ, कणकवली शहरातील जनतेचे आभार व्यक्त करतो. नगराध्यक्ष उमेदवाराला म्हणजे मला त्यांनी पाच हजार शहाण्णव मतं दिल्याबद्दल, ज्या पाच हजार शहाण्णव मतदारांनी मला मतं देऊन माझ्यावर जो विश्वास टाकला त्या सर्व मतदारांचे मी आभार व्यक्त करतो. ज्यांनी मला मतं नाही दिली त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये विकास मुद्दा घेऊन मी माझे सर्व सहकारी आम्ही अ, प्रचार करतो. विकास कणकवली शहरामध्ये गेले अनेक वर्ष पूर्वीची आणि आताची ही साडेसात वर्ष जो विकास केलाय त्या विकासाच्या जोरावर आम्ही मतं मागली होती. कणकवली शहरातील जनतेने नगरसेवक आमचे नऊ निवडून दिलेत, मेजॉरिटी निवडून दिली. म्हणजे कणकवली शहरातील जनतेने आमच्यावर जो विश्वास टाकला आणि जे नऊ नगरसेवक निवडून दिले त्याची पोचपावती आम्हाला दिली. नगराध्यक्ष जरी थोड्या फरकाने पराभूत झालो असलो तरी एका अर्थाने कणकवली शहरातील जनतेने आमच्यावर विश्वास संपादन केलेला आहे. फक्त एकच दुःख आहे की जर निलेश राणे साहेब जर इथे आले नसते तर माझा चांगल्या मताधिक्याने मी विजयी झालो असतो. ते एक फक्त मनामध्ये शल्य आहे.
पराभवाची नेमकी कोणती कोणती कारणं आहेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, पराभवाची काय आपण काम केलेलंच होतं. पराभवाची अनेक कारणं असतील, ती आता या लगेच एक दिवसात सांगता येणार नाही.
मुख्य कारण निलेश राणे यांची कणकवलीच्या राजकीय एंट्री जी काय झाली तुमच्या विरोधात, हे मुख्य कारण म्हणतात.
नाही, निलेश राणे साहेब आले नसते, शेवटी राणे फॅमिलीतले ते प्रतिनिधी आहेत, राणे साहेबांचे ते सुपुत्र आहेत. तर ते जर आले नसते तर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो माझा पराभव झाला नसता. निलेश राणे साहेबांच्या एंट्रीमुळे आमचे जे पूर्वांपारचे मतदार आहेत, राणे राणे साहेबांच्या बाजूने राणे यांना मानणारा जो गट होता तो थोडासा संभ्रमावस्थेत राहिला आणि त्याच्यामुळे त्याचा मला मताच्या रूपाने धोका निर्माण झाला.
पहिल्याच फेरीत अ, तुम्हाला पाचही प्रभागांमध्ये अ, तीन मतं कमी पडली. जे लीड आहे ते संदेश पारकर यांना मिळालं होतं, तर त्या प्रभागात तुम्हाला किती अपेक्षा होती?
पहिल्या पाचमध्येच राणे साहेबांना मानणारे बऱ्यापैकी लोक होते आणि त्या पाचमध्येच मला दोनशेचं कमीत कमी लीड मिळायला पाहिजे होतं. तिथेच मला तीन मतं मायनस पडली पहिल्या पाचमध्ये आणि तिथे आमचा आजपर्यंतच्या इतिहासात पाचही नगरसेवक आलेले आहेत, तिथे आमचा एक नगरसेवक पडला. त्याच्यामुळे ते पाचही नगरसेवक आमचे आले पाहिजे होते. त्या पहिल्याच ह्याच्यात माझं दोनशेचं लीड कन्फर्म कमीत कमी तेच कमी पडलं आणि तिथेच थोडासा आम्हाला धोका निर्माण झाला.
विश्लेषण तसं करायला बघितलं तर नऊ नगरसेवक भाजपाचे निवडून आले, त्यातले दोन किंवा तीन प्रभाग सोडले तर उर्वरित प्रभागांमध्ये नगरसेवक जे निवडून आले भाजपाचे त्यांना मोठं लीड आहे शहर विकास आघाडीच्या उमेदवारांपेक्षा. मात्र नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला मात्र लीड मिळालं नाही, ते विरोधी उमेदवार संदेश पारकर यांना मिळालंय. जसं उदाहरण घेतलं आपण, काही ठिकाणी जवळपास शंभर दीडशेच्या फरकाने भाजपाचे नगरसेवक निवडून आलेत, तिथं संदेश पारकर सत्तावन्न, साठ, सदुसष्ट, पंच्याहत्तर अशा मतांनी लीडवरती आहेत.
तोच तर म्हणजे त्याच्या मी तुम्हाला तेच सांगतो, म्हणजे काही मतं आमची जी डायव्हर्ट झाली, काही मतं खाली नगरसेवकांना पडली आणि नगराध्यक्षाची मतं डायव्हर्ट त्यांना झाली, ती बऱ्यापैकी मतं आमची होती.
नेमकं क्रॉस वोटिंग कशामुळे झालं असं?
तेच क्रॉस वोटिंग कशामुळे झालं हे आता आत्मचिंतन करण्याची आम्हाला आमच्यासारख्याला गरज आहे. त्याच्यामुळे ते आता इतक्यात आम्हाला कळणार नाही. मी बंडू हरणे त्याच्यावर विचार आमचा चालू आहे, पण ठीक आहे. निवडणुकीमध्ये ही माझी सहावी निवडणूक होती. मी पाच निवडणुका सलग निवडून आलो या कणकवली शहरातील जनतेच्या विश्वासावर. तर या सहाव्या निवडणुकीत कुठे चुकलो असलो तर त्याचा आपण विचार करून मग त्याच्यावर योग्य तो मार्ग काढू.
तुमचा क- सात नंबर जो प्रभाग आहे, तुमचं तुमचं घर ज्या प्रभागामध्ये आहे तेथील मतदारांच्या संख्येवर निलेश राणे यांनी आक्षेप घेतला होता आणि तो आक्षेप घेत अ, मतदारांना बोगस मतदारांचा आरोप केला होता, तशी तक्रार पण झाली होती. तर त्याच वार्डात तुम्हाला सर्वात जास्त कणकवलीत लीड मिळालाय. अ, सुप्रिया नलावडे या सुद्धा विक्रमी मताधिक्याने इथे विजयी झाले आहेत. काय वाटतं निलेश राणेंनी केलेल्या आरोपाबद्दल?
नाही, निलेश राणे साहेब विरोधी पार्ट विरोधी उमेदवाराचेच नेते म्हणून आले होते, त्याच्यामुळे त्यांचा साहजिकच अधिकार आहे की आरोप करणे. आणि एखाद्या वॉर्डात मता मतदानच जादा होतं. माझ्या वॉर्डात अकराशे तेवीस मतदान होतं, त्याच्यातलं नऊशे चोवीस मतदान झालं. त्याच्यामुळे त्यांना कोणीतरी अशी माहिती दिली होती की ते बोगस मतदान आहे, ते बोगस मतदान नव्हतं. आणि तिथले मतदार हे बाजारपेठेतले सुशिक्षित मतदार आहेत, त्याच्यामुळे काहीतरी म्हणजे कोणीतरी सांगून असे बदलणारे मतदार नव्हते किंवा तुम्ही म्हणता त्या पद्धतीने तसं काय मला वाटत नाही. पण सुज्ञ मतदार, बाजारपेठेतल्या सुज्ञ मतदारांनी मला नगराध्यक्ष म्हणून आणि माझ्या मिसेसला नगरसेवक म्हणून अतिशय चांगलं वोटिंग केलं. तर बाजारपेठेतल्या या ज्यांनी मला हायेस्ट मतदान दिलं त्या लोकांचे उपकार फेडणं कठीण आहे.
साहेब, आता नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली, आता समिती सभापती पदांची निवडणूक होईल. नूतन नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी चार्ज घेताना आता नगरपंचायतमध्ये असं स्टेटमेंट दिलंय की भले आठ नगरसेवक जरी असले आणि भाजपाकडे नऊ नगरसेवक जरी असले तरी नगराध्यक्षाला दोन मतांचा अधिकार असतो, त्यामुळे उपनगराध्यक्ष सुद्धा शहर विकास आघाडीचाच बसेल.
अजून माझ्या माहितीप्रमाणे जी आर नवीन काय आता नवीन जी आर काय आला त्याचा अभ्यास पहिला केला पाहिजे. जुन्या जी आरची माहितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो की जेव्हा नगरसेवक मधून नगरा नगरसेवक नगराध्यक्ष निवडून द्यायचे आणि त्या नगराध्यक्षाला मतदान असायचं आणि त्याला इक्वल झाली तर एक एक जादाचं मतदान असायचं. ते कुठ कशात असायचं तर नगरसेवकांमधून जेव्हा नगराध्यक्ष बसवायचे तेव्हाचा अधिकार होता तो. जी आर त्यांनी व्यवस्थित वाचला पाहिजे, मला पण वाचला पाहिजे. आता थेट नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत, त्या थेट नगराध्यक्षांचा नवीन जी आर काय सांगतोय त्याचा अभ्यास केला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे अजून आम्ही पण आता तो मागवलाय, तो अजून आम्हाला मिळत नाही, तर ह्यांना मिळायला कुठून मला माहिती नाही, त्याचा अभ्यास करू. सभापती तिन्हीच्या तिन्ही सभापती आमचे बसतील आणि जर जी आर बदलला नसेल तर नगराध्यक्ष हा आमचाच भारतीय जनता उपनगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच बसेल.
याचबरोबर प्रचाराच्या दरम्यान तुम्ही अनेक गोष्टींवर भाष्य केलं नाही होतं. प्रचारादरम्यान अनेक तुमच्यावर आरोप झाले होते. या आरोपांमध्ये तुमच्यावर भ्रष्टाचाराचे, दहशतीचे आरोप झाले होते. दस्तूर खुद्द निलेश राणे यांनी सुद्धा जी कणकवलीत कॉर्नर बैठक घेतली त्यावेळी आपल्याला इथे येताना खुन्नस दिला गेला असा सुद्धा आरोप केला होता. तर एकूणच या सगळ्या तुमच्यावर सातत्याने भ्रष्टाचाराचे साडेनऊ लाखाची तुम्ही खंडणी घेता हे जे झालेले आरोप आहेत ते ह्या आरोपांवर काय उत्तर असेल?
आता हे बघा की निलेश राणे साहेबांना नजर देण्या एवढा मी कोण मोठा नाही आहे. मी कणकवली शहरातील एक सामान्य नागरिक आहे आणि निलेश राणे साहेब फार मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे ते राणे साहेबांचे सुपुत्र आहेत, त्याच्यामुळे त्यांना न नजर देणे किंवा त्यांना धमकी देणे हे म्हणजे माझ्याकडून तसं कधी होऊ शकत नाही. कदाचित त्यांना त्यांच्या गाडीमध्ये को कोणतरी बसले होते, त्यांनी कदाचित सांगितलं असेल की तुम्हाला समीरने नजर वगैरे दिली म्हणून, तर कदाचित मला असं वाटतं माझ्या नजर त्यांच्यावर पडली असेल त्यांच्या गाडीत बसलेल्यांवर, आणि त्यांना ते घाबरून मग त्यांनी नितेश साहेबा निलेश साहेबांना सांगितलं असेल की ते तुम्हाला नजर देतात म्हणून.
कोण बसले होते गाडीत त्यावेळी?
ते गाडीत ते कोणतरी अयू आणि मयू बसले होते, तर कदाचित त्या अयू आणि मयूने कदाचित सांगितलं असेल, त्याच्यामुळे मला काय त्याच्यावर भाष्य करायचं नाही.
दुसरं भ्रष्टाचाराचे आरोप केले की त्या ब्रिज खाली मी साडेनऊ लाख रुपये दर महिन्याला काहीतरी गोळा करतो.
भ्रष्टाचाराचे जे आरोप
तर मला हे त्यांनी आधी जर विचारून सांगितलं असतं तर मी त्यांना सांगणार होतो ते साडेनऊ लाख रुपये दर महिन्याला मला आणून दे आणि तूच नगराध्यक्ष लढव म्हणून. जर एवढे जर पैसे असे कोण देत असतील तर मला आधी निवडणुकीच्या आधी जर सांगितलं असतं तर मी त्याला नगराध्यक्ष म्हणून त्याला सांगितलं असतं तूच लढव म्हणून. त्याच्यानंतर मला वाटतं उमेश बुचडे यांनी वन टू वन केलं होतं मत त्या भाजीवाल्यांचं. त्याच्यामध्ये भाजीवाल्यांनी सगळ्यांनी काय आहे ते सांगितलं. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती नाही तर त्यांनी माझ्यावर कोणतरी टोनेमाऱ्यांच्या घराला मी आग लावली असं एक आरोप केला होता. तो सुद्धा वॉर्ड नंबर सात मध्ये घर आहे ते, आणि वॉर्ड नंबर सात मध्ये त्यांनी आरोप तिथे बसून केला होता. त्या वॉर्ड नंबर सात मधल्या मतदारांनी आग त्याच्या बुडाला कशी लावली ते दाखवलं. त्याच्यामुळे सात नंबरच्या वॉर्डमध्ये सगळ्यात हायेस्ट मतदान झालं. या असल्या फालतू आरोपांमुळेच हायेस्ट मतदान झालं. त्याच्यानंतर आणि काहीतरी आरोप केला होता
तुमची शहरात दहशत आहे, दाखल्यांना दाखल्यांना तुम्ही अडवणूक करताय, सीसीटीव्ही बघून आलेल्या नागरिकांची कामं अडकवून ठेवली जातात, हे पण आरोप तुमच्यावर सातत्याने झालेले.
माझी शहरात सीसीटीव्ही बघून म्हणजे
नगरपंचायतमध्ये वॉच ठेवला जातोय नागरिकांवर.
येणारे नागरिक हे कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते किंवा माइंडेड आहेत हे बघून तुम्ही त्यांची कामं अडवायचं. विरोधी.
आवक जावक आवक जावक रजिस्टर तपासून त्यांच्या कामांबाबत तुम्ही भूमिका घेता.
तुम्ही हे बघा, माझ्या कामाची पद्धत वेगळी होती. मी रोज सकाळी नगरपंचायतीत दहा वाजता जाऊन काम करायचो. आता तुम्हाला कामाची पद्धत कळेल की आता त्यांच्या घरात जावं लागेल सर्व सर्व कर्मचाऱ्यांना. त्यांच्या कामाची पद्धत वेगळी आहे. आणि दाखले तर माझ्या ऑफिसमध्ये करूनच ठेवलेले होते, जो येईल त्याला दाखला मिळत होता. आता हळूहळू लोकांना समजेल फरक काय आहे तो. आणि कसला आरोप केलाय?
आवक जावक.
आवक जावक हे काय पारकरांनीच आम्हाला शिकवलेलं काम आहे. आखरी पहिला आवक जावक बघायचं. आणि पारकरांना वरच जर दहशत करायची असती तर पारकर अजूनही सांगतो तुम्हाला की राहतात. आता मला माझी त्यांच्याकडे एवढीच इच्छा आहे प्रामाणिकपणे, आता ते या कणकवलीचे नगराध्यक्ष झालेले आहेत. आता ते त्यांनी एकच काम करायचं, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, जर ते प्रामाणिक ह्या शहराचे नागरिक असतील आणि जर प्रामाणिक नगराध्यक्ष असतील तर स्वतःच्या घराची कृपया करून घरपट्टी आकारणी करा आणि स्वतः ज्या घरात राहता तिची घरपट्टी प्रामाणिकपणे सर्वसामान्य जशी घरपट्टी भरतायत तशी तुम्ही प्रामाणिकपणे घरपट्टी भरा, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. नाहीतर बाकीच्या जनतेला कायदा वेगळा आणि तुम्ही ज्या घरात आता ते तुम्हाला सांगतील की मी घरात राहतो तिची घरपट्टी चालू आहे, ते ते राहतात ती चालू आहे ग्राउंड फ्लोअरची, फर्स्ट फ्लोअरची भरतात, सेकंड फ्लोअरची जिथे त्यांचे भाऊ राहतात त्याची त्यांनी घरपट्टी रेग्युलर करून निदान घरपट्टी तरी भरा, जी कित्येक वर्ष तुम्ही घरपट्टीच भरत नाही ती घरपट्टी निदान तुम्ही भरा, जेणेकरून नगरपालिकेचं उत्पन्न वाढेल.
शहरवासियांनी आम्हाला सत्ता दिली. आता कणकवली शहर निलेश राणेंच्या एंट्रीमुळे भयमुक्त झालं. मी नगराध्यक्ष बनलो आहे. माझ्या एंट्री मी आज खुर्चीवर बसलो आहे. माझ्या या कार्य आजपासून भ्रष्टाचार मुक्त शहराच्या कारभाराला सुरुवात होईल. इथे कुठल्याही नागरिकाची कामं अडवली जाणार नाही, अशी प्रतिक्रिया एक त्यांनी व्यक्त केली.
मला वाटतं तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर कदाचित ते उद्या निलेश साहेबांबरोबर माझी एवढीच इच्छा आहे की ज्या निलेश साहेबांनी आज सांगतायत हे चॅनलमध्ये तुम्ही रेकॉर्डिंग करून ठेवा की निलेश साहेबांमुळे ते निवडून आले, चांगलं बरोबर एकदम परफेक्ट सांगतायत, काही चुकत नाही. फक्त माझी एवढीच इच्छा आहे त्यांच्याकडे की ज्या निलेश राणे साहेबांनी तुम्हाला निवडून येण्यासाठी मदत केली त्या निलेश साहेब राणे साहेबांबरोबर प्रामाणिक राहा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि ते त्यांच्याशी प्रामाणिक राही, ज्या दिवशी हे काही गडबड होईल त्या दिवशी मी तुमच्या चॅनलच्या समोर नक्की येऊन हे सांगेल, कारण निलेश राणे साहेबांमुळे विजय झाला हे मान्य करतायत, त्याच्यात खरोखरच म्हणजे त्यांना मी शाबासकी देईन. तर हे त्यांनी सातत्यानं पाच वर्ष तरी लोकांसमोर सांगितलं पाहिजे की माझा विजय हा निलेश राणे साहेबांमुळे झाला.
मालवणमधील निवडणुकीमध्ये मालवणचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा बसला आणि कणकवलीमध्ये भाजपचा बसला नाही, याबद्दल एका डोळ्यात आनंद आहे, एका डोळ्यात दुःख आहे असं निलेश राणे म्हणाले.
त्याबद्दल मी मला काय अजून माहिती नाही, पण मी कट्टर राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यानंतर मी नितेश साहेब आणि निलेश साहेबांचा, राणे साहेबांमुळे मी त्यांचा प्रामाणिक कार्यकर्ता, पण मी राणे साहेबांचा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे किती माझ्यावर काय झालं, संकट आली तरी मी घाबरणाऱ्यातलं नाही आहे. मी जरी या निवडणुकीत पडलो असलो तरी मी राणे साहेबांबरोबर आहे. आणि राजकारणामध्ये हारजीत होत असते. मी माझी झालेली हार नगरपंचायतच्या माझ्या रहिवाशांनी जी मला पाच हजार शहाण्णव मतं दिली त्यांच्यासाठी मी जोरदार काम करणार, ज्यांनी नाही दिली त्यांच्यासाठी सुद्धा काम करणार. आणि तुम्हाला भविष्यात दिसेल की जो ज्यावेळी विकासाचा विषय येईल त्यावेळी शंभर टक्के विकासाला साथ देणार, ज्यावेळी चुकीचं होईल त्यावेळी सगळे नऊच्या नऊ नगरसेवक पूर्ण ताकदीनिशी विरोध करणार, हे मी तुम्हाला आज सांगतो. सत्ता आमची आलेली आहे, पुन्हा सांगतो, मेजॉरिटी आमची आलेली आहे, नगरपालिका आमची आहे, नगराध्यक्ष फक्त त्यांचा आहे. त्याच्यामुळे नगराध्यक्षाच्या उमेदवाराने काही समजू नये. हंड्रेड पर्सेंट आमचे नऊच्या नऊ नगरसेवक रोज तिथे जाऊन काम करणार. सगळे सभापती उद्या निवडून येणार, ते तिथे जाऊन त्या केबिनमध्ये बसून लोकांची कामं करणार. त्याच्यामुळे सहजासहजी काही चूक बारीक सारीक त्यांना करायला देणार नाही. ज्या विश्वासाने कणकवली शहरातील जनतेने आम्हाला आमच्या नऊ नगरसेवकांना निवडून दिले त्यांच्यावरच विश्वास ठेवून हे कणकवली शहरातील जनतेची कामं होतील.
एक शेवटचा एक प्रश्न की या नव नगरपंचायतच्या निवडणुकीत कुठेतरी भाजपच्याच नाराजांकडून तुम्हाला या पराभवाचा सामना करावा लागला अशी चर्चा कणकवली शहरात आहे. नाराजीचा फटका तुम्हाला बसल्याचं बोललं जात आहे, तर त्याबाबत आपली काय भूमिका असेल?
नाराजीचा फटका वगैरे असं काही नाही, कारण आता काहीतरी पडल्यानंतर उमेदवाराचं मग काहीतरी कारणं सांगितली जातात. पण मी त्यातलं त्याच्यात मी तुम्हाला एकच कारण सांगितलं ना मगाशी, की मी माझा पराजय कोणामुळे झाला, कोणाच्या एंट्रीमुळे झाला, हे सांगितलं तेवढंच आहे. बाकी नाराजी बिराजी प्रत्येक निवडणुकीमध्ये असते, ती नाराजी दूर करूनच आपल्याला काम करायचं असतं. त्याच्यामुळे हे काय मला काय फक्त जेवढं मनामध्ये शल्य आहे ते मी तुम्हाला सांगितलं, त्याच्यात काय ठीक आहे.
दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर पालकमंत्री नितेश राणे स्वतः ठाण मांडून इथे दहा ते पंधरा दिवस होते आपल्या प्रचाराला. भाजपची पूर्ण ताकद आपल्या पाठीशी होती, तरी देखील हा धक्का मानला जातो.
नाही बघा काय आहे की गेली प जवळजवळ मी दोन हजार तीन पासून या नगरपालिकेमध्ये या काम करतोय, त्याच्यामुळे कदाचित काही लोकांना थोडासा बदल करावा असं वाटलं असेल, त्याच्यामुळे मग भारतीय जनता पार्टीचं चुकीचं असं मी मला काय वाटत नाही. भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवूनच न नऊ नगरसेवक निवडून आले. भारतीय जनता पार्टीवर विश्वास होता म्हणूनच आमचे मला पाच हजार शहाण्णव मतं पडली. त्याच्यामुळे हे म्हणजे जर तरच्या गोष्टी या काय मला काय त्याच्यात काही इंटरेस्ट नाही. पण चांगलं काम होत असेल तर पाठिंबा, चुकीचं काम होत असेल तर विरोध या पाच वर्षात तुम्हाला पाहायला मिळेल.
Yes, thank you.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.